बेला येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने हसत खेळत विज्ञान कार्यक्रम थाटात पार पडला. भंडारा तालुक्यातील मौजा बेला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 12:30 वाजता दरम्यान हसत खेळत विज्ञान या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, नितेश बोरकर, तंटामुक्ती अध्यक्ष कन्हैया नागपुरे, सरपंच शारदा गायधने, मुख्याध्यापक मीरा सेबे, कुमारी HD Khobragade, Kumari NR Bhede, Vandana Karanjekar, Sushil Badge Gawande, RB Meshram, Vanita Titirmare, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संजय गाढवे, भाग्यश्री केवट, अर्चना दुपारे, ममता चौरे, वनिता तितिरमारे, बेबी नंदागवडी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मुलांना पाण्याने दिवा पेटविणे, आपोआप हातावर नारळ उभा करणे, बोटावर प्रश्नचिन्ह उभा ठेवणे, स्वर्गातला पाणी आपोआप आणून दाखविणे, लिंबू आणि मिरची बांधलेल्या तोरणाबद्दल असलेली अंधश्रद्धा आणि त्यामागील विज्ञान असे विविध प्रकारचे प्रयोग आणि त्यामागील विज्ञान हसत खेळत विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. यावेळी शाळेतील विद्यार्थी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.